हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही पाहत आहात Lokmat Sakhi. गौरी गणपतीसाठी खरेदी करण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन आले प्रकाश ब्रदर्स या शॉपमध्ये. ही शॉप आहे कुठे तर लालबागला चिवडा गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे. तिथे न्यू हनुमान मंदिर थिएटर या नावाची ही शॉप आहे. इथे तुम्हाला गौरी गणपतीचे संपूर्ण साहित्य मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला गौरीच्या तयार साड्या, गौरीचे साचे, गौरीच्या बाळांचे मुखवटे, त्यांचे साचे आणि याबरोबरच अनेक साहित्य, दागिने तुम्हाला या एकाच छताखाली मिळणार आहे. चला तर मग हे संपूर्ण साहित्य त्यांच्याकडे काय किमतीमध्ये आपल्याला मिळते बघूयात. वेळ न घालवता सुरुवात करूयात, चला. सो मी सध्या आहे प्रकाश ब्रदर्स या शॉपमध्ये आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती आपल्याला देणार आहेत संपदा. खूप खूप स्वागत आहे तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
सो आपण कोणत्या मुखवट्यापासून सुरुवात करणार आहोत? सर्वात कमी प्राइसचे जे मुखवटे त्यापासून सुरुवात करूया.
आपल्याकडे आता हे कमीत कमी रेंजमध्ये मुखवटे आहेत.
ओके,
ही रेंज पहिली आहे चारशेवाली, तर त्याच्यामध्ये हे मॅट फिनिशिंग आहे आणि हे ग्लोसी आहे.
बरं, वाव. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला हे चारशे रुपयापासूनचे मुखवटे मिळतात आणि याच्यामध्ये दोन टोन आहेत, स्किन टोन तुम्ही बघू शकता, ग्लॅ ग्लॉस आणि मॅट फिनिशिंग. आणि तुम्ही हे बघा, ही टिकलीचा आकार तुम्ही बघू शकता, इथे छान चंद्रकोरीची टिकली लावलेली आहे. सो अशा पद्धतीचे जे मुखवटे आहे वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला बघायला मिळतात, तर तुमच्या आवडीनुसार ते घेऊन जाऊ शकता. बरं, हे मटेरियल कोणतं आहे?
हे पीओपी आहे.
ओके, सो हे पीओपी पासून बनलेले मुखवटे आहेत. तर तुमच्याकडे फायबरचे पण आहेत काय?
हो हो, फायबरचे आहेत, मार्बल पावडरचे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो, बर. सो ह्या चारशे रुपयापासूनचे मुखवटे आहेत. त्याच्यानंतर आणखी बरीच व्हेरायटी आहे, ते सुद्धा बघूया. त्यानंतर हे किती वाले आहेत?
हां, हे पाचशे रुपये किमतीचे आहेत.
ओके,
त्याच्यामध्ये पण हे मॅट फिनिशिंग आहे आणि हे ग्लॉसी आहे.
matte finishing. ओके, सो बघा चारशे नंतर पाचशे रुपयाच्या किमतीमध्ये तुम्हाला हे असे मुखवटे मिळतात आणि हे सुद्धा अतिशय सुंदर आहेत, हसरे चेहऱ्याचे आहे. आणि इथे तुम्ही बघा नाकामध्ये नथ सुद्धा परिधान करून देऊ शकता आणि अशा पद्धतीचे तुम्ही हे ग्लॉसी आणि मॅट फिनिशिंगमध्ये सुद्धा हे खरेदी करू शकता. तर बघा चारशे रुपयाच्या किमतीमध्ये जर तुम्हाला मुखवटे हवे असेल तर त्याच्यामध्ये बरीच व्हेरायटी आहे. सो तुम्ही इथे बघू शकता असे हे मुखवटे आहे चारशे रुपयाच्या रेंजमधले. त्यामध्ये तुम्हाला ग्लॉसी आणि मॅट अशी फिनिशिंग या मुखवट्यांमध्ये मिळते. त्यानंतर हे जे मुखवटे आहे ते पाचशे रुपये किमतीचे आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरीच व्हरायटी बघायला मिळते.
आणि पाचशेच्या रेंजमध्ये आपल्याला असे मुकुट, बिंदी पूर्ण, म्हणजे नवीन नवरीसारखी बिंदी आणि ठुशी अशामध्ये पण पाचशेच्या रेंजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां, वा वाव, बघा पूर्ण सजलेला हा मुखवटा आहे. आणि जर तुम्हाला नाकात नथ आणि कानातले वगैरे परिधान करून द्यायचे असेल तर ते आपल्या इच्छेनुसार आणि आपल्या आवडीचे दागिने तुम्ही परिधान करून देऊ शकता. याची किंमत पण पाचशे रुपयाची आहे.
पाचशे रुपयाचं आहे.
ओके
हे सहाशेवाले आहेत.
ओके,
त्याच्यामध्ये हे मॅट फिनिशिंग आहे आणि हे ग्लोसी आहे.
वाव. सो तुम्ही हे सहाशेच्या रेंजमधले मुखवटे बघू शकता, ग्लॉसी आणि मॅट फिनिशिंगमध्ये सुद्धा. याच्यामध्ये सुद्धा हे बघा किरीट मुखवट्याची अशी डिझाईन आहे आणि छान संपूर्णपणे हा सजलेला आहे एकंदरीतच. फक्त तुम्हाला हे जे नथ आहे आणि दागिने आहेत ते तुम्ही परिधान करून देऊ शकता. अतिशय सुंदर आहेत हे. हे पण पीओपीचेच आहे का?
हो, हे पण पीओपी मटेरियल आहे.
ओके.
सहाशेच्या रेंजमध्ये हा एक मुखवटा आहे बघा, पूर्ण सजलेला आहे.
वाव
म्हणजे यामध्ये तुम्हाला दागिने कुठलाच घालायची आवश्यकता नाही आणि शिवाय चंद्रकोर बिंदी आहे जिजाऊसारखी.
वाव, खूप मस्त. बघा पूर्ण सजलेला हा आहे आणि इथे फक्त तुम्ही नथ परिधान करून देऊ शकता.
फक्त न
खूपच सुंदर. हा सुद्धा सहाशे रुपयाला आहे. ओके.
हो, आपण सहाशे वालाच
आणि याच्यानंतर हे जे तुम्हाला आधी दाखवले याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्हेरायटी बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर तीन बिंदीवाला सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळते. हे सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा मुखवटा आहे हा.
लाईट वेट आहे हा,
हा, आणि हे पीओपीचंच material.
खूप हलका. हो, पीओपी मटेरियलच आहे दोन्ही.
Okay, P O P material असलं तरी ते खूप लाईट वेट सुद्धा आहे. सो अशा प्रकारचे हे मुखवटे तुम्ही इथनं खरेदी करू शकता आणि अगदी सहाशेच्या रेंजमध्ये असे पूर्णतः सजलेले तुम्हाला मुखवटे इथे बघायला मिळतात.
हे बघा, हे आठशेच्या रेंजमध्ये आपल्याकडे असे मुखवटे आहेत.
वाव
हे पूर्ण सजलेले ग्लोसी फिनिशिंग आहे.
वाव, हा मुखवटा तुम्ही बघू शकता, हा पूर्णतः सजलेला आहे. बरं, हा कुठला पॅटर्न आहे एकंदरीतच?
हा कोल्हापूर, सातारा वगैरे या साईडला जास्त चालतो, तिकडचा पॅटर्न आहे हा.
ओके, बरं. वाव, हा संपूर्ण सजलेला पॅटर्न आहे. सो तुम्ही अशा प्रकारचे हे मुखवटे सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला असे मुखवटे सुद्धा बघायला मिळतात, ते मॅट फिनिशिंग मध्ये. बघा इथे बिंदिया लावलेली आहे, सिंगल बिंदी, आणि ही पूर्णतः सजलेली आहे. सो यामध्ये तुम्हाला आठशेच्या रेंजमध्ये सुद्धा व्हेरायटी बघायला मिळणार आहे.
आठशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हा बघा, हा एक छोटी साईज आहे आणि त्याच्यामध्ये मोठी साईजही तुम्हाला त्याच रेंजमध्ये इथे मिळेल.
मोठी साईज. वाव, खूप सुंदररित्या तो सजवलेला आहे. तुम्ही बघू शकता डोळे सुद्धा अगदी पाणीदार आहे आणि असे बोलके डोळ्याचे हे मुखवटे आहेत जे तुम्हाला आठशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळतात.
अमरावती पॅटर्न मध्ये बघा, हे दोन साईज आहेत. ही छोटी साईज आहे आणि ही थोडी मोठी साईज आहे आणि याच्यामध्ये हे स्किन टोन मध्ये आहेत आपल्या.
वा, ओके,
हा, आणि हे मॅट मध्येच आहेत दोन्ही आणि हे फिनिशिंग थोडं वेगळं येतं.
हो, ओके
म्हणजे हे पण तुम्हाला आठशेच्या रेंजमध्येच मिळून जातात.
ओके. सो अमरावती पॅटर्नचे जे मुखवटे आहे ते थोडे हाय रेंजमध्ये आहे असं ऐकलंय.
हा, थोडे हाय रेंजमध्ये आहेत. ही फर्स्ट कॉपी आहे, आठशे रुपीज वाले आहेत हे.
ओके, बरं बरं. सो बघा, तुम्हाला जर अमरावती पॅटर्नचे मुखवटे हवे असतील आणि जर तुम्हाला कमी किमतीमध्ये हवे आहे असं तुम्हाला वाटत असेल तर बघा आठशेच्या रेंजमध्ये त्यांनी फर्स्ट कॉपी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. अगदी हसऱ्या चेहऱ्याची आणि खडी पडलेले हे मुखवटे आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईज मिळतात. हे बघा, या साईजचा एक मुखवटा आहे आणि हा एक छोटा साईज आहे. सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मुखवटे इथनं खरेदी करू शकता. आणि बघा इथे सुद्धा कानातले परिधान करून देण्यासाठी आणि नथ परिधान करून देण्यासाठी सुद्धा होल आहे. सो आपल्या परीने तुम्ही त्याचा साजशृंगार सुद्धा करून देऊ शकता.
सो तुम्ही सहाशेच्या रेंजमध्ये हे मुखवटे बघू शकता. याच्यामध्ये बरीच व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळते, ज्याच्यामध्ये तुम्हाला ग्लॉसी फिनिशिंग, मॅट फिनिशिंगचे असे मुखवटे ब-, बघायला मिळत आहेत. आणि जर तुम्हाला सजलेले हवे असतील, नको सजलेले हवे असतील तर सजलेल्यांपैकी असे मुखवटे आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईज, अ, बघायला मिळते, व्हेरायटी बघायला मिळते. आणि हे बघा, असे सजलेले मुखवटे सुद्धा यांच्याकडे आहे. हे संपूर्ण सहाशेच्या रेंजमध्ये आहे. त्यानंतर आठशेच्या रेंजमध्ये सुद्धा तुम्ही हे मुखवटे बघू शकता. याच्यामध्ये छोटा साईज आणि मोठा साईज दोन्ही अवेलेबल आहेत आणि हे एकदम ग्लॉसी फिनिशिंगमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. आणि त्याही व्यतिरिक्त जर आठशेच्या रेंजमध्ये तुम्हाला अमरावती पॅटर्नमध्ये मुखवटे हवे असतील तर हे सुद्धा यांच्याकडे आहे, अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत. मात्र हे फर्स्ट कॉपी आहे. जसं आपण बोललो की अमरावती पॅटर्नमध्ये फर्स्ट कॉपी आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही वेगळी रेंज सुद्धा बघायला मिळते का?
बरं, हो, त्याच्यामध्ये हे बाराशे वाले आहेत दागिने घातलेले, फक्त नथ घालायची बाकी आहे याला, बाकी बिंदी वगैरे आहे.
ओके, वा, ओके ओके ओके.
आणि हे पंधराशे वाले आहेत.
सो बघा, तुम्हाला अमरावती पॅटर्नमध्ये आणखी काही मुखवटे बघायला मिळतात. जसं आपण फर्स्ट कॉपी बघितली, त्याच्यानंतर हे मुखवटे आहेत जे आपल्याला रिझनेबल प्राइसमध्ये बघायला मिळतात. अतिशय सुंदर आहेत आणि हा थोडा मोठा साईज आहे आणि तो एक छोटा साईज तुम्हाला इथे बघायला मिळतोय आणि तो संपूर्ण सजलेला आहे. सो हा मुखवटा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदररित्या त्यांनी सजवलेला आहे आणि हा अमरावती पॅटर्नचा छोटा साईजचा मुखवटा आहे. सो बघा, यांनी इथे तीड लावून त्याला सजवण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय सुंदर दिसतंय. छान टिकली सुद्धा ओरिजिनल लावली आहे, दागिने सुद्धा खरे परिधान करून दिलेले आहे. स्टोन टाईप पण हे स्टिक ऑन केलेले आहेत, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओरिजिनल खरे दागिने सुद्धा यांना परिधान करून देऊ शकता, ते सुद्धा अतिशय सुंदर दिसणार आहेत. आणि जसं आंबाळा पॅटर्नमध्ये आहे तर या-, याला तुम्ही वेणी सुद्धा, अ, परिधान करून देऊ शकता आणि ती आपली गौरी आपल्या हौसेनुसार ती सजवून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये जसं आधी सांगितलं की याच्यामध्ये मोठा साईज सुद्धा आहे आणि अतिशय सुंदर ही बघा खडी पडलेली आहे. सो हसऱ्या चेहऱ्याचा हा अमरावती पॅटर्नचा मुखवटा आहे जो आपल्याला बाराशे रुपयामध्ये, हा बाराशे रुपयाला, ओके, आणि हा पंधराशे रुपयाला.
हा बाराशे, हा हा पंधराशे.
सो साईजनुसार याची किंमत आहे. बरं, आता जे आपण मुखवटे बघितले त्याचं मटेरियल काय आहे?
हे पीओपी मध्ये आहेत.
बरं, ओके
हे दोन मार्बल पावडर मध्ये आहेत. हे पीओपी आहे, हे पीओपी आहे आणि हे मार्बल पावडर मध्ये आहे.
ओके, बरं, ओके
हा फायबरचा आहे, हा पूर्ण सजवलेला.
ओके ओके, बरं.
हा तीन हजार वाला मुखवटा आहे.
आणि हे, हे कुठला मुखवटा आहे? हा ओरिजिनल अमरावती आहे.
हा ओरिजिनल अमरावती.
ओके, याचा काय प्राइस आहे?
हा दोन हजार पाचशे.
बरं. सो बघा, जसं आपण फर्स्ट कॉपी बघितली अमरावती पॅटर्नमध्ये, तर हा तुम्ही ओरिजिनल मुखवटा असा बघू शकता. हा अडीच हजार रुपयाला आहे आणि तुम्ही बघू शकता याची स्किन टोन खूप सुंदररित्या डिझाईन केलेला आहे. आणि जसं तुम्हाला आपल्या परीने दागिने, अ, परिधान करून द्यायचे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही याला असं सजवू शकता.
आणि यांच्याकडे हे मुखवटे मार्बल पावडरमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, पीओपी मध्ये बघायला मिळतील आणि फायबरमध्ये सुद्धा हे मुखवटे तुम्हाला इथे बघायला मिळतात. त्यानंतर हा एक मुखवटा तुम्ही हा फायबरचा मुखवटा बघू शकता, अतिशय सुंदररित्या त्यांनी सजवून ठेवलेला आहे आणि सर्व दागिने स्टिक ऑन केलेले आहे. सो तुम्हाला जर ओरिजिनल खरे दागिने परिधान करून द्यायचे असतील तर ते तुमच्या परीने तुम्ही परिधान करून देऊ शकता. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे छान त्यांनी तीर काढलेला आहे, डोळे सुद्धा अगदी बोलके आहेत. सो अशा प्रकारचे एकापेक्षा एक आणि सुंदर असे मुखवटे तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. सो फायबरचा जो मुखवटा आहे तो तुम्हाला इथे तीन हजार रुपयाला मिळतो. त्याच्यानंतर आपण अमरावती पॅटर्नचे बघितले, आणखी कुठल्या पॅटर्नमध्ये आपल्याला बघायला मिळतात?
आता हे दोन आहेत बघा, हजार एक हजारच्या रेंजमध्ये आहेत. ह्याच्या स्किन टोनमध्ये फक्त फरक आहे, बाकी सगळं सेम आहे.
ओके, हा कोणता पॅटर्न आहे? बरं, वाव, पण हा पॅटर्न कुठला आहे?
हा सांगली पॅटर्न आहे.
वा, किती सुंदर आणि छोट्या साईजचे हे मुखवटे आहेत. सांगली पॅटर्नमध्ये तुम्हाला बघायला मिळतात आणि हे सुद्धा छान असे सजवलेले आहे आणि इथे तुम्ही नथ आणि दागिने परिधान करून देऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन स्किन टोन मिळतो. हे बघा, एक पिंकिश लुकमध्ये हा एक मॅट फिनिशिंगचा मुखवटा आहे, तर हा छान आपल्या स्किन टोनमध्ये, आपल्याला ओरिजिनल स्किन टोनमध्ये बघायला मिळतात. सो सांगली पॅटर्नचे हे मुखवटे आहे जे तुम्हाला अशा दोन पॅटर्नमध्ये बघायला मिळतात आणि हे फक्त एक हजार रुपयाला मिळतील तुम्हाला. आणि याच्यामध्ये जर आपल्याला मोठी साईज हवी असेल तर ओके, ती कितीला आहे?
हो, मोठी साईज पण अवेलेबल आहे आपल्याकडे. ही बाराशे वाली आहे.
बरं, तर बघा एक हजार रुपयामध्ये सांगली पॅटर्नचा आणि अगदी सुबक सुंदर असे हे मुखवटे आहे. सो हा सुद्धा तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये थोडा मोठा साईज आहे, तो तुम्हाला फक्त बाराशे रुपयाला मिळतो.
यावर्षी हा एक नवीन पॅटर्न आलाय, जिजाऊ.
ओके, वाव,
हा जिजाऊचा मुखवटा आहे.
तर माता जिजाऊचा मुखवटा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदररित्या आणि हुबेहूब बोलक्या चेहऱ्याचा हा मुखवटा आहे.
हा पीओपी मटेरियलमध्ये आहे.
आणि तुम्ही चंद्रकोरीची टिकली हवी असेल तर ती सुद्धा यांच्याकडे आहे. जशी आपल्याला पॅटर्न हवा असेल तसा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि माता जिजाऊच्या चेहऱ्याचा हा मुखवटा तुम्हाला इथे मिळतोय. आणि हा कितीला आहे?
पंचवीसशे.
ओके, सो हा अडीच हजार रुपयाला तुम्हाला इथे मिळतोय.
हा पंचवीसशे.
आणि जसं आधी सांगितलं याला आंबाडा पॅटर्नमध्ये आहे. सो तुम्ही गजरा वगैरे याला परिधान करून देऊ शकता, नथ परिधान करून देऊ शकता, आपल्या परीने हवा तसा हा मुखवटा सजवून घेऊ शकता. तर बघा इथे आपण गौरींचे संपूर्ण मुखवटे दाखवले जे तुम्हाला फक्त चारशे रुपयापासून इथे उपलब्ध आहेत. तर तब्बल तीन हजार रुपयापर्यंतचे हे मुखवटे तुम्ही इथनं खरेदी करू शकता. त्याच्यानंतर बघा हे बाळांचे मुखवटे सुद्धा तुम्हाला इथे मिळतात आणि खूप सुंदररित्या ते डिझाईन केलेले आहे. सो बघा हा जो बाळाचा मुखवटा आहे तो फेटाधारी आहे आणि हा मुलीचा मुखवटा आहे. सो हे कितीला पेअर आहे का हे? ओके
हा, हे पेअर आहे. हे सहाशे रुपये पेअर येते.
ओके. आणि हे मटेरियल कुठलं आहे?
हे पीओपी मटेरियल आहे.
पीओपी. सो हे बघा हे बाळांचे मुखवटे आहे जे फक्त तुम्हाला सहाशे रुपये जोडी मिळणार आहेत आणि अतिशय सुंदर आहे. हे पीओपी मटेरियल आहे. तर आपल्याला वेगळ्या मटेरियलमध्ये सुद्धा मिळतील का हे?
हो, हे फायबरमध्ये पण आहेत अवेलेबल.
ओके
ते दोन हजार रुपये जोडीवाले आहे.
ओके. त्याच्यानंतर आपण गौरीचे साचे बघणार आहोत जी तुम्ही संपूर्णतः अशा पद्धतीने उभी करू शकता. आता हे नवीन मला दिसतंय, याच्यामध्ये हा कुठला मटेरियल आहे आणि काय काय?
हे फायबर आहे.
ओके, ते हे फोल्डेबल आहेत ना पूर्ण?
हो, ही पूर्ण फोल्डिंगची आहे.
बरं, आणि कितीला आहे म्हणजे, आणि याचा साईज किती असेल साधारण?
ही पंधरा हजार. ह्याची साईज सव्वा चार फूट आहे.
बरं, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ही जी बोटं आहेत देता घेता अशी ही गौरी आहे आणि तिची बोटं जी बघू शकता तुम्ही सुटी बोटं आहेत, कारण बऱ्याच साच्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे असा हात जोडलेला असतो, पण यात तसं नाही आहे. तर ही बोटं बघा पूर्ण सुटी बोटं आहे आणि त्याच्यामध्ये पायांची बोटं सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदररित्या ते डिझाईन केलेले आहे. सो ही याच्यापेक्षा मोठी साईज आहे की ही एवढी साईज आहे सध्या?
नाही, आता ही लास्ट साईज आहे एवढंच.
ओके, सो हा सव्वा चार फुटापर्यंतचा गौरीचा साचा आहे जो तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता आणि पूर्णतः फोल्डेबल आहे. सो त्यानंतर तुम्ही बघू शकता जर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे साचे मिळतात आणि ज्या साईजमध्ये तुम्हाला हवे आहेत त्या साईजमध्ये तुम्ही हे खरेदी करू शकता. तर हे साच्यांची जी रेंज आहे ती क-, कितीपासून स्टार्ट होते?
आठ हजार पासून चालू होते आपल्याकडे ती.
ओके, सो हे साचे जे तुम्हाला मिळतात आणि पूर्ण हे फायबर,
आठ हजार, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, बारा हजार आणि पंधरा हजार.
ओके, या रेंजमध्ये आहेत हे साचे.
हो हो,
बरं, आणि ते मटेरियल कुठलं असेल? हे पूर्ण फायबर मटेरियल.
हे फायबर मटेरियल, पूर्ण फायबर.
ओके, सो हे जे तुम्ही गौरीचे साचे बघतायत तर हे तुम्हाला या रेंजमध्ये मिळणार आहे आणि हे संपूर्णतः फायबर मटेरियल असणार आहे जो तुम्ही वर्षानुवर्ष ते वापरू शकता. त्यानंतर आपण फायबरमध्ये गौरीचे जे साचे बघितले त्याच्यानंतर तुम्हाला इथे बाळांचे साचे सुद्धा मिळणार आहे. हे फायबरचं मटेरियल आहे.
हो, हे पण फायबर आहे.
ओके, वाव, हे बघा किती क्यूट आणि छोटे छोटेसे असे हे साचे आहेत. बरं, याला वस्त्र जी परिधान करून दिली ते वस्त्रासकटच मिळणार काय?
हो, वस्त्र.
वा, खूपच सुंदर. हे बघा, हे जे वस्त्र इथे बघा, हा पॅटर्न तुम्ही बघू शकता, बंगाली आणि धोती पॅटर्न, आणि हिला बाळाला पण छान असं स्कर्ट पॅटर्न असं लावून दिलेलं आहे. सो हे पूर्ण कपड्यांसहित तुम्हाला हे जे साचे आहे तुम्हाला मिळतात. याचं काय प्राइस असेल पूर्ण
हे सहा हजार रुपये जोडी आहेत विदाऊट मुखवटा.
जोडीने? वा, विदाऊट मुखवटा तुम्हाला फक्त सहा हजार रुपयाला ही जोडी मिळते. आणि याच्यापेक्षा तुम्हाला मोठे हवे असतील तर मोठे सुद्धा यांच्याकडे आहेत. हे कितीला आहे साहेब?
हे बारा हजार रुपये जोडी विदाऊट मुखवटा.
बरं, तर बघा तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे बाळांचे सुद्धा साचे इथनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर गौरीचे साचे तुम्हाला हाफ बॉडी स्टँडमध्ये सुद्धा बघायला मिळतात. तर हे आहेत, आणि हे कुठल्या मटेरियलचे आहेत?
हे पीओपी मध्ये सर्वात लहान साईज आहे.
ओके, आणि आपल्याला फायबरमध्ये पण मिळतात.
हो, फायबर मध्ये पण अवेलेबल आहे.
बरं, आणि याची काय प्राइस आहे?
पाचशे, सातशे आणि नऊशे अशा रेंजमध्ये आहेत.
ओके, जसं आता आपण बघितलं गौरीचे जे साचे आहेत ते हाफ बॉडी स्टँडमध्ये आणि फुल बॉडी स्टँडमध्ये सुद्धा आहे. पण जर तुम्हाला मुखवट्यासकट जर ते साचे घ्यायचे असतील तर ते सुद्धा आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे ही गौरी सजलेली पूर्ण बघू शकता. अगदी मुखवट्यासकट हा संपूर्ण साचा तुम्हाला मिळतो.
हा कोणत्या मटेरियलमध्ये आहे आणि हा फोल्डेबल आहे काय?
हे स्पेशल ग्लास फायबर आहे.
ओके. आणि हा फोल्डेबल आहे.
हा, हे पूर्ण फोल्डिंग आहे आणि याला नटबोल्ट फिटिंग आहे.
ओके.
आणि इथे मनगटाजवळ लॉक सिस्टीम आहे.
बरं.
फिरवल्यानंतर उघडणार, निघतोय मनगट आणि परत फिरवल्यानंतर ते मनगट बसलं जातं.
हां. ओके.
इथे लॉक सिस्टीम आहे.
ओके. बरं. सो तुम्ही बघू शकता, जसं त्यांनी सांगितलं, हे पूर्ण फोल्डेबल असा हा साचा आहे आणि हातामध्ये इथे नटबोल्ट सिस्टम आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही आपली गौरी सजवू शकता. आणि बघा तुम्ही इथे छान दागिने परिधान करून दिलेला आहे, फेटा परिधान करून दिलेला आहे आणि नथ आणि कानातले सुद्धा छान प्रकारे ती सजवलेली आहे. तर बघा दागिन्यांपासून फेट्यापर्यंत तर गौरीच्या तयार साड्या सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे, ते सुद्धा बघूयात. सो गौरीचा जो उभा साचा आहे, मुखवट्यापासून संपूर्ण साचा जो बघितला त्याच्यामध्ये तुम्ही बसलेल्या स्वरूपाचा हा साचा बघू शकता आणि अशी गौरी तुम्ही बैठ्या स्वरूपाची सुद्धा घेऊ शकता. सो आता आपण वळतोय दागिने आणि तयार साड्यांकडे. सो त्या सुद्धा आपल्याला कोणत्या प्राइसमध्ये मिळतात तेही बघूयात. तर गौरीच्या दागिन्यांमध्ये भरपूर अशा व्हेरायटी यावर्षी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता हारांचे पॅटर्न एकापेक्षा एक लागलेले आहेत. सो आपण स्टार्ट करणार आहोत मंगळसूत्रापासून. तर मंगळसूत्र तुम्हाला इथे एकशे वीस रुपयाच्या रेंजमध्ये बघायला मिळतात. हे सगळे पॅटर्न वेगवेगळे आहेत आणि त्याच्यानुसार त्याच्या किमती आहेत. सो तुम्ही इथे लिहिलेलं आहे त्याच्यामुळे मी सांगू शकते की हे दीडशे रुपयाला आहे. त्यानंतर हा बघा असा पांचाली मंगळसूत्र सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि जसं सांगितलं की मंगळसूत्रामध्ये बरीच व्हेरायटी आहे, एकापेक्षा एक आहे सुंदर. आणि फक्त एकशे वीस रुपयामध्ये हे मंगळसूत्र तुम्ही खरेदी करू शकता. हे एकशे वीस रुपयाला आहे. आणि हे बघा व्हेरायटी बघा अतिशय सुंदर. आणि नथे पॅटर्नमध्ये सुद्धा हे मंगळसूत्र आहे. पांचाली मंगळसूत्रामध्ये आणखी वेगळा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतो. आणि हे मंगळसूत्र आणखी पांचाली आहे, खूपच सुंदर आहेत, एकापेक्षा एक डिझाईन आहेत. तर असे हे मंगळसूत्रांची बरीच व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि तेही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला साईज सुद्धा मिळते. तर मंगळसूत्रामध्ये हे अशा सुद्धा पॅटर्न आहे. मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांमध्ये जर तुम्हाला असं मंगळसूत्र हवं असेल तर हे फक्त दोनशे रुपयाला आहे. त्याचा साईज तुम्ही बघू शकता. आणि आणखी मोठा साईज हवा असेल तर अशा मोठ्या साईजमध्ये तुम्हाला फक्त दीडशे रुपयापासून हे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र मिळणार आहे. त्याच्यानंतर जर दागिन्यांमध्ये व्हेरायटी बघायची झाली तर तुम्हाला जे हार आहेत गौरीसाठीचे ते सुद्धा एकापेक्षा एक मिळणार आहेत. हा बघा हा किती सुंदर आहे, हा फक्त तीनशे ऐंशी रुपयाला आहे. त्यानंतर आणखी एक मोत्यांच्या याच्यामध्ये हार आहे आणि असे हार. हा कोल्हापुरी साज म्हणून असा पॅटर्न आहे, हा फक्त चारशे पन्नास रुपयाला तुम्हाला इथे मिळतो. याच्यामध्ये हा नवीन पॅटर्न यावर्षी तुम्हाला बघायला मिळतोय. आधीचा जो पॅटर्न होता तो हा होता आणि दरवर्षी हे अशा प्रकारचे कोल्हापुरी पॅटर्नचे हार तुम्हाला बघायला मिळतात आणि हा एक नवीन हार यावर्षी आलेला आहे. सो हा फक्त साडेचारशे रुपयाला आहे. आणि हारांमध्ये हे बघा खूप सुंदर एकशे ऐंशी रुपयापासून मोठ्या साईजमध्ये हवा आहे त्या साईजमध्ये सुद्धा तुम्हाला असे हार मिळतात. त्यानंतर लक्ष्मी हार तुम्हाला फक्त हा नव्वद रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर बोरमाळ सुद्धा आहे. बोरमाळ तुम्हाला फक्त दोनशे रुपयाला मिळते, तेही दोन सरींची बोरमाळ आहे हे बघा. आणि असे ठुसी पॅटर्नमध्ये नेकलेस आहेत, ठुसी आहेत. आणि जसं कोल्हापुरी पॅटर्नमध्ये हार बघितला त्याच्यामध्ये जर तुम्हाला मोठा साईज हवा असेल तर हा मोठा साईज सुद्धा आहे जो बाराशे रुपयाला आहे.
घेतली
याचे स्टोन तुम्ही बघू शकता, हे खूप सुंदर आहेत आणि एकदम ओरिजिनल असा हार तो दिसतो. त्यानंतर जर तुम्हाला मोठे हार हवे असतील ते गौरीसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता, गणपतीसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर असे हे मोत्यांचे गोल्डन मध्ये हार सुद्धा आहे त्यांच्याकडे. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळतात हे बघा. त्यानंतर तुम्हाला पूर्ण कानभर असे इयरिंग्स परिधान करून द्यायचे असतील गौरीसाठी तर यांच्याकडे आहेत, अगदी कमी किमतीपासून आहे. तर मीनाकरी वर्कमध्ये तुम्हाला तीनशे रुपयाला हे कानातले मिळतात. आणि त्याच्यानंतर आणखी खूपच सुंदर मोराच्या डिझाईनमध्ये आणि तेही मोत्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळतात, अतिशय सुंदर आहेत हे बघा. हे साडेचारशे रुपयाला आहे मोत्यांचे. आणि त्याच्यानंतर स्टोनमध्ये एकदम रत्नजडित तुम्हाला हवे असतील तर हे बघा मोराची डिझाईन आहे आणि हा पूर्ण कान भरून असा हा गौरीचा शृंगार तुम्ही करू शकता. हे रत्नजडित कानातले तुम्हाला मिळतात फक्त चारशे रुपयाला. ही तुम्ही मोराची डिझाईन बघू शकता, अतिशय सुंदर आहे. आणि याच्या पद्धतीचे जर तुम्हाला हार हवे असतील, नेकलेस हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे हे एकत्रितपणे घेऊ शकता. तर याच्यावर पूर्ण असा मोर काढलेला आहे, ही डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. तर बघा कानातल्यांमध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. हवे ते कानातले तुम्ही इथे ना घेऊन जाऊ शकता आणि बरीच डिझाईन आहेत. असं गोल्डनमध्ये तुम्हाला हवे असतील तर अगदी एकशे वीस रुपयापासून हे तुम्हाला मिळतात. त्याच्यानंतर नथेमध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतात. हे बघा खूप सुंदर आहेत. तर बघा हे एक नवीन पॅटर्न आलेला आहे नथेमध्ये, अहो लिहिलेला आहे त्याच्यावर. तर असे मोत्यांची नथ सुद्धा तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकता. आणि असे बरेच दागिने आहेत हे बघा. त्यानंतर कमरपट्टा आहे, हे असे कमरपट्टे सुद्धा तुम्हाला मिळतात, मोठे मोठे कमरपट्टे आहेत किंवा कडे आहेत गौरीसाठी. त्यानंतर कमरपट्टे आहेत असे मोराच्या डिझाईनमध्ये फक्त तीनशे पन्नास रुपयाला हे आहेत. त्यानंतर कमरपट्ट्यांमध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळते. हव्या त्या पॅटर्नमध्ये तुम्ही हे कमरपट्टे घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर गौरीसाठी लागणारे चाळ सुद्धा आहे त्यांच्याकडे. आणि जसे हे कडे दाखवले गोल्डन पॅटर्नमध्ये आहे बांगड्या कडे, सो तुम्हाला जर व्हाईट किंवा सिल्वरमध्ये हवे असतील तर ते सुद्धा आहेत हे बघा.
आणि जसं कमरपट्ट्यामध्ये तुम्हाला सांगितलंय की वेगवेगळे पॅटर्न आहेत, तर हे वेगळे पॅटर्न तुम्ही बघू शकता, एकदम रत्नजडित आहे. आणि जसं मी सांगितलंय की तुम्हाला वेगवेगळे जे दागिने आहेत ते तुम्हाला एका सेटमध्ये जर तयार करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही असे करून घेऊ शकता. हा कमरपट्टा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे आणि तोही फक्त तीनशे पन्नास रुपयाला आहे. तर बघा गौरीसाठी तयार साड्या सुद्धा यांच्याकडे आहेत आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदररित्या ती डिझाईन केलेली आहे ही साडी आणि वेगवेगळे पॅटर्न आहे याच्यामध्ये तयार केलेले. हे बघा अशा पद्धतीने ही संपूर्ण साडी तयार केलेली आहे. तर आपल्याला या साडीमध्ये साईज मिळतील कोणते कोणते?
हो, वीस इंच, चोवीस इंच आणि तीस इंच.
ओके. आणि प्राइस काय याची?
वीस इंच तेराशे आहे, चोवीस इंच चौदाशे आहे आणि तीस इंच पंधराशे आहे.
ओके, बरं. तर याच्यामध्ये आणि इझी टू वेअर आहे. हे बघा वेलक्रो दिलाय आणि अशा इझी पद्धतीने तुम्ही नेसवून देऊ शकता ही साडी आणि छान आपली गौरी सजवू शकता. जसं सांगितलंय याच्यामध्ये पॅटर्न बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आहे.
लेस टाईट करण्यासाठी.
आणि जर तुम्हाला टाईट करायचं असेल तर ही लेस सुद्धा दिलेली आहे, आपल्या साईजनुसार ती ऍडजस्ट करू शकता. आणि याच्यासोबत ब्लाऊज सुद्धा आहे.
हो, ब्लाऊज पण अवेलेबल आहे.
वाव, बघा साडीसोबतच तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज सुद्धा मिळतंय आणि ते सुद्धा इझी टू वेअर आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही काही जास्त याला
पूर्ण वेलक्रो आहे त्याला. साईन असा पूर्ण वेलक्रो आहे, पूर्ण खोलून.
परफेक्ट. हां, तर हे बघा हे पूर्ण ओपन होऊ शकतं, त्याचे सगळे पार्ट्स वेगवेगळे होऊ शकतात आणि अशा पद्धतीचं तुम्ही हे परिधान करून देऊ शकता असं डायरेक्टली. तर बघा या तयार साडीमध्ये शाही मस्तानी पॅटर्न असा मिळतोय आणि याच्यामध्ये तुम्हाला हवे ते कलर मिळणार आहेत. याच्यामध्ये नऊ कलर आहेत. बघा हा ग्रीन कलर आहे आणि हा स्काय कलर आहे. कॉम्बिनेशन सुद्धा अतिशय सुंदर आहे. हा रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये आहे. हा सुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर कलर, पिवळा कलर आहे आणि गुलाबी कलर आहे. तर अशा पद्धतीचे हे नऊ कलर तुम्हाला या साड्यांमध्ये मिळणार आहेत. सो बघा प्रकाश ब्रदर्स या शॉपमध्ये अशा प्रकारे संपूर्ण वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. तुम्ही जर लालबागला आलात तर चिवडा गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि न्यू हनुमान थिएटरमध्येच प्रकाश ब्रदर्स या नावाची ही शॉप लागलेली आहे. सो इथे येऊन तुम्ही गौरी संबंधित संपूर्ण साहित्य खरेदी करू शकता आणि इथे असलेल्या वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
सो अशा प्रकारे आम्ही हा व्हिडिओ इथे संपवतोय. याही व्यतिरिक्त येणाऱ्या सणांसाठी पूजे संबंधित काही वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा Lokmat Sakhi.